धनंजय मुंडे यांना निवडणुकापासून दूर ठेवणं अजितदादांना खूप महागात पडलं आहे का? महानगरपालिकेमध्ये धनंजय मुंडे यांना बाजूला ढकलल्यामुळे दादांना सर्वाधिक फटका बसला आहे का? ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड नगर परिषदेची निवडणूक सोडता पुणे, पिंपरी चिंचवडसह राज्यातील इतर 27 महानगरपालिकेची निवडणूक पार पडली. परंतु ह्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट व शरद पवार गट एकत्र येत ह्या निवडणुकीला सामोरे गेल्यामुळे कदाचित राज्यातील 29 महानगरपालिकेपैकी जवळपास 12 ते 13 महानगरपालिका जी आहेत त्या शरद पवार व अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये येतील असं वर्तवलं जात होतं. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर निकाल लागल्याच्या नंतर चित्र काहीसं वेगळंच पाहण्यास मिळालेलं आहे. कारण पुणे आणि पिंपरी चिंचवड जो बालेकिल्ला पवारांचा आहे त्या बालेकिल्ल्यामध्येच त्यांचा दारुण पराभव झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. हा पराभव नेमका कशामुळे झालेला आहे याचं चिंतन करणं देखील गरजेचं असल्याचं जाणकार व्यक्तीकडून सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर राज्यामध्ये 29 पैकी 27 महानगरपालिका ज्या आहेत त्या भाजपच्या ताब्यामध्ये आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. खऱ्या अर्थाने एक जर विचार केला तर महायुतीमध्ये अजित पवार गट, शिंदे गट व भाजप हे तिन्ही पक्ष एकत्र असून सध्या सत्तेमध्ये आहेत. परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट हा स्वतंत्र निवडणुकीला सामोरे गेला तर भाजप शिंदे एकत्र येत महानगरपालिकेमध्ये ह्या निवडणुकीला सामोरे गेले. अजित पवार गट हा जो आहे स्वतंत्र निवडणूक लढून आपलं वर्चस्व जे आहे ते सिद्ध करेल असं सर्वांच्याच मते वाटत होतं. परंतु भाजप आणि शिंदे गटाकडून मताची गोळाबेरीज केल्यामुळे अजित पवार गटांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर अजित पवार गटातील ओबीसी नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे, बीड जिल्ह्यापुरतेच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष ज्यांच्याकडे आहे असे माजी मंत्री धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांना महानगरपालिकेमधून दूर ठेवल्यामुळे अजित पवार यांना सर्वाधिक फटका बसले असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर अजित पवार गटामध्ये ओबीसीचे चेहरे म्हणून धनंजय मुंडे याचबरोबर छगन भुजबळ हे दोन नेते आहेत. ह्या दोन नेत्यांना अजित पवार यांनी गेल्या काही दिवसापासून पक्षापासून दुरावलं ठेवले असल्यामुळे ह्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसला असल्याचं आता धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्याकडून बोललं जात आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर बीड ह्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामेळावा पार पडला. ह्या ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे एकत्र आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. एकत्र येऊन त्यांनी ओबीसीची काय ताकद आहे ती येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये दाखवून द्या असं वक्तव्य केल्यानंतर पुन्हा एकदा राजकारणामध्ये धनंजय मुंडे जे आहेत ते सक्रिय होत असून ओबीसीचा चेहरा म्हणून धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ जे आहेत ते पुढे येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होतं. परंतु आजाराच्या कारणास्तव छगन भुजबळ जे आहेत ते राजकारणापासून दुरावले गेले. तर दुसरीकडे पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेल्या वेळोवेळी आरोपामुळे धनंजय मुंडे कुठेतरी अडकत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून धनंजय मुंडे यांच्यावर जातीविषयक ह्याचबरोबर काही राजकीय नेत्याकडून होणाऱ्या आरोपामुळे धनंजय मुंडे अडचणीत येत असताना आपणही अडचणीत येऊ नये या अनुषंगाने तर नाही ना अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना राजकारणापासून अलिप्त राहण्याचा संदेश दिला अशी देखील चर्चा होत आहे. कारण बीड या ठिकाणी अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला, परंतु ह्या कार्यक्रमासाठी धनंजय मुंडे यांची अनुपस्थिती असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ज्या दिवशी भाजपसोबत अजित पवार गट गेला त्या दिवशीच ओबीसीचे चेहरे म्हणून छगन भुजबळ ह्याचबरोबर धनंजय मुंडे जे आहेत ते आपली संपूर्ण ताकद घेऊन महायुतीमध्ये गेले होते. अजित पवारांची खरी ताकद पाहिली तर धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु यांनाच जर सत्तेपासून दूर ठेवत असतील तर अजित पवार गटाला संपूर्ण निवडणुकीमध्ये जोरदार फटका बसू शकते असं देखील तज्ज्ञाबरोबरच धनंजय मुंडे व छगन भुजबळ यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. वेळोवेळी अजित पवार हे जे आहेत ते धनंजय मुंडे यांना कुठेतरी डावलत असल्याचं बोललं जात आहे. त्यांची जी नाराजी आहे ती आता उघडपणे दिसत असून बीड ह्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांच्याबरोबर हेलिकॉप्टरमध्ये बसून मुंबई ह्या ठिकाणी धनंजय मुंडे गेले असून ह्या हेलिकॉप्टरमध्येच महानगरपालिकेच्या निवडणुकीची सर्व काही रणनीती जी आहे ती आखली गेली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. धनंजय मुंडे हे राजकारणातील मातब्बर नेते आहेत. गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर बीड जिल्ह्याचे राजकारण जे आहे ते धनंजय मुंडे यांच्या भोवती फिरत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अनेक दिग्गज नेत्यांना विजय करण्यासाठी धनंजय मुंडे यांचा सिंहाचा वाटा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कणखर नेतृत्व म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जात होतं. धनंजय मुंडे यांनी राज्यामध्ये घेतलेल्या विविध ठिकाणच्या जाहीर सभेच्या माध्यमातून अनेक आमदार देखील विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु 2024च्या नंतर धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे राजकीय ग्रह लागल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून धनंजय मुंडे वेळोवेळी राजकारणापासून अलिप्त राहण्याची वेळ त्यांच्यावर येऊन ठेपली आहे. अगदी त्यांना आपलं जे मंत्रिपद आहे त्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला आहे. इतकंच नाही तर अजित पवार जे आहेत ते बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातील इतर ठिकाणचा कुठलाही कार्यक्रम असला तर त्यांच्या संगतीला धनंजय मुंडे यांची साथ कायम असायची. इतकंच नाही तर धनंजय मुंडे यांनीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला असल्याचा आरोप देखील त्यांच्यावर केला जात होता. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर धनंजय मुंडे जे आहेत ते कणखर नेतृत्व आहे, त्यांच्या विश्वासावरच व अजित पवार यांना विश्वासामध्ये घेऊनच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो फोडला असल्याचं सांगितलं जात होतं. आणि त्याच धनंजय मुंडे यांना जर स्थानिक स्वराज्याची निवडणूक असेल, महानगर परिषदेची निवडणूक असेल, महानगरपालिकेची निवडणूक असेल, ह्या निवडणुकीमध्ये जर त्यांना पक्षाकडून जर प्रचारासह इतर ठिकाणी जर डावललं जात असेल तर येऊ घातलेल्या ह्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला फटका बसल्याशिवाय राहणार नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पिंपरी चिंचवड व पुणे जी महानगरपालिका आहे या महानगरपालिकेमध्ये पवार घराण्याचं वर्चस्व असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होतं. अजित पवार यांना असं वाटत होतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे गेलं तर पुणे व पिंपरी चिंचवड जो बालेकिल्ला आहे तो आपल्या ताब्यामध्ये यशस्वी राहील, परंतु त्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी भाजपच्या दोन दिग्गज नेत्यांना यश आलं असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अजित पवार गटांना बसत असलेला जो फटका आहे तो फटका केवळ आणि केवळ धनंजय मुंडे यांना बाजूला ठेवल्यामुळे बसत असल्याचं देखील बोललं जात आहे. ओबीसीचा चेहरा म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे राज्यातील ओबीसी मतदार पाहत आहे, परंतु अजित पवार जे आहेत ते ओबीसीच्या चेहऱ्याला कुठंतरी डावलत असल्यामुळेच त्यांच्यावर ओबीसी मतदारामधून नाराजी व्यक्त केली जात असल्याचं बोललं जात आहे. बीड महानगरपालिकेचं जर आपण राजकारण पाहिलं तर त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये अजित पवार यांना यश आलं असलं तरी मात्र इतर ठिकाणी त्यांना अपयशाला सामोरे जावं लागत आहे. खऱ्या अर्थानं जर बीडची निवडणूक पाहिली तर बीड ह्या ठिकाणी सर्वाधिक मतदार जो आहे तो मुस्लिम मतदार असल्यामुळे अजित पवार यांच्या बाजूने उभा राहिल्यामुळे त्यांना बीड ह्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये यश आलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु महानगरपालिकेमध्ये जर पाहिलं तर इतर मतदार देखील खूप मोठ्या प्रमाणावर आहे. याचबरोबर लक्ष्मण हाके यांनी देखील वृत्तवाहिनीशी बोलताना स्टेटमेंट दिलेला आहे की धनंजय मुंडे यांना बाजूला ठेवल्यामुळे ह्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो अजित पवार यांना बसला असल्याचं देखील सांगितलं आहे. कारण ओबीसी जो आहे तो राज्यामध्ये 60% मतदार आहे. ओबीसी जर नेत्यालाच तुम्ही डावलून जर निवडणुकीला सामोरे जात असतील तर तुम्हाला ह्याचा सर्वाधिक फटका देखील बसू शकतोय. छगन भुजबळ व धनंजय मुंडे जे आहेत ते राज्यातील ओबीसीचे चेहरे आहेत. हे जर ओबीसीचे चेहरे राजकारणापासून अलिप्त राहत असतील तर येऊ घातलेल्या सर्व निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष जे आहेत, दोन्ही जे गट आहेत यांना असाच फटका बसला जाईल असं देखील वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलेलं होतं. त्यांनी केलेलं वक्तव्य जे आहे ते अगदी खरोखर असल्याचं देखील निकालानंतर आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. जर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंना अजित पवार यांनी जर सोबतीला घेतला असतं तर ओबीसी मतदार जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या बाजूने नक्कीच झुकला असता असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे पाहिलं तर पुणे व पिंपरी चिंचवड या ठिकाणी ओबीसी मतदार आपल्या बाजूने खेचण्यासाठी भाजपने देखील यशस्वी खेळी खेळून गोपीचंद पडळकर यांना या ठिकाणी जाहीर सभेला आमंत्रण दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या जाहीर सभेचा देखील फायदा जो आहे तो भाजपला बसल्यामुळे पिंपरी चिंचवड व पुणे महानगरपालिका जी आहे ती भाजपच्या ताब्यामध्ये आली असल्याचं देखील बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांना अजित पवार गटाकडून जर टाळवले जात असेल तर येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये बीडच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये देखील अजित पवार गटाला ह्याचा फटका बसू शकतोय असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत या घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.